या शौर्यला आत्याने आणले आहे बलून. तीन तीन.
आल्या आल्याच काळ्या बाळात आहे ना बोलून म्हणलं ना.
हा ना.
आल्या
शौर्य काय आहे?
म्हणून
काय आहे?
म्हणून
बलून फुगा.
फुका
फुगा कोणी आणला?
अग्नी फुका
आत्याने. हा, कोणत्या कलरचा फुगा आहे?
रेड कलरचा.
रेड. अजून?
तोला दाखव.
ब्लू. निळा, निळा कलर आहे.
नीला.
पिवळा, पिवळा, लाल.
बाबाला दाखवते मी.
बाबाला दाखवते. <laughs> गेलं बाबाला दाखव.
हो. अय्यो यो लय फुगे आणले. फुगेवाला आला, फुगेवाला, फुगेवाला. तू फुगेवाला आहे ना? फुगेवाला आला, फुगेवाला आला, फुगेवाला, फुगेवाला.
लाग लाग थांब, कापड लाग.
ब्लू, येलो, रेड.
थांब. धर.
कोणतं आहे? ब्लू, येलो, रेड. तीन आहे. निळा मग निळा, पिवळा, लाल.
उडून जात बरं का सोडून दिल्यावर. छान आहे ना, मम्मी दे मला. नाही. ए,
शाबाश. <laughs> मज्जा झाली शौर्य बाळाची मज्जा. आता अय्यो बघ आता फुगा शौर्याचा. लाल, पिवळा, निळा.
अगं बापा, हे ना ठेवलंय.
अय्यो <laughs> अरे फुगे जाऊन चिकटले स्लॅबला, टेरेसला.
अगं तसेच अयो,
आता <laughs> शौर्य आता
कुठे आहे? अगं ते हवेचे तसेच वर उडून जात्या. पोत बदल हातात.
असे आणून आपल्या ह्याला लावल्यावर छान वाटतील. अय्या पकडले शौर्य बाळाने, काढले फुगे. शाबाश.
बल्बला अरे सोडू नको.
अय्या आता
आता आता नाही वर घेऊन आता नाही हात पुरणार. नाही, आता तुझा नाही पुरणार हात. काय पुरणार ते? तू असं सोडत बसशील मला रातभर बसशील खेळत. हा.
हा पकड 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 पकड. <laughs> आता
सरक थांब. हा. सरका, मी उडी बाहेर पकडते. ते फुट्या बघ.
ए मानमेन लचकन का दुसरं काय तरी काढ. अय्या पकडले आत्याने.
सोडू नको आता.
म्हणून दोन.
हम्म सोडून देऊ नको. इथं धर, इथं थांब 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 थांब.
मला
अय इथं पकडायचं इथं. हा हा असं बघा.
कुठून आणले?
अगं तिथं आलं होतं स्टँड समोर.
कितीला ग?
दहा
अरे वा, छान आहे पण. आया गेले पुन्हा.
सरक
अय्यो आता त्याला उचल.
ये इकडे. मानव
सोडू नको ना आता तू शौर्य.
मानव बस मानव.
मानव नाही बसता यायचं त्याला.
इकडचं पाय घे वर. कुठे?
नाही हात पुरायचा.
पडतोय का?
नाही.
मारवडी.
अहं.
हा मगाशी धरला होता सुंदर. बाबा का बाबा का
हो वाचच नाही फुलत.
शौर्याचा पूर्ण शौर्याचा. हम्म घे.
आलं गाड्या आला
अय्या पकडले. शाबाश शाबाश शाबाश. सोडू नको आता, सोडलं का मग ते उडून जातं वरती.
आणि वर चिपकून बसतो.
खेळा.
मी असं पोकला
कोण? हा तसं धरायचं फुग्याला. धरतो म्हणायचं, मी असा धरतो.
भात नाही खाल्ला तू जास्त, पोटभर भात नाही खाल्ला रे बाळा. पोहे खाल्ले होते थोडं, जाऊ दे. हा सोडा सोडा, जाऊ दे, सोडा सोडा,
नाही उची जाती नाही फुलून जाते.
सोड सोड, काय नाही, जाऊ दे, आपण परत काढू. सोड सोड सोड, परत काढू आपण.
मी फुलाचं काढते.
हा हा सोड, हा सोड, जाऊ दे, सोडा.
फुगा काढतो पुन्हा. अय्यो गेले वरती आता.
कोण कोण काढणार?
बाबा मी मी क्लास सोडून ना.
थांब थांब, हळू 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 थांब. चला, आला आला, हळू हळू थांब, धाग्यासारखे कर, थांब, धागे ते धागा सारखं कर. सोड सोड तू, थांब, फुटत तसं नाही, दाबायचं नाही. कुठे जागा गुतला सगळा, थांब, लांब जागा कर ना खाली.
ते तिने एकत्र करून आणलेत तिने, प्रत्येकाच वेगळे वेगळे.
एकत्र असू दे, पण ते गुतला ना इकडे खाली असं वर गेलं काढायला येत नाही ना, हात नाही करू.
तुझ्या हातातला फुग्याचा कलर कोणता आहे बाळा?
पिवला.
पिला.
पिवला.
पिवळा.
येलो.
एक गोटे सोड.
लाल कुठे आहे? लाल.
सोडा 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 वर. हा, धर इथं इथं धर खाली, धर इथं खाली, हल धर.
शाबाश.
हा असं केला. हा अयो अयो अयो, काम केलं
अय्यो आता गेले पुन्हा गोष्टी.
ए, चला खाली या, खाली या, खाली या, या या या, खाली या, खाली या, खाली या. आले खाली.
माझी पोकदे.
हा, मग, पकडा. हा, वास नाही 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 नाही, हा सोडा वरती, सोडा वरती सोडा, फिरू दे मागे.
हम्म. अरे गेले आता हाताने.
आय्या.
मला तू मला
हं?
मला उचलून दे.
उचलून घे मला, उचलून घे मला, उचलून घे मला, उचलून घे मला, उचलून घे. झालं कोण धरले का? धरले का?
पकडते.
फुले पकडले का? पकडले.
खेळा आता नीट.
हम्म. आता नको ते बांधू नको. आता दे दे आता ते जाऊ दे.
हा थांब ना,
नका बनवू.
दे आता ते.
मला दे.
हा दे.
मोठी राणी मला दे.
देऊ सोडून.
अरे खाली धर.
अरे तो फोड. अरे सोड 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 ना, थांब ना थांब ना. उदी, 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 उदी. हा.
दे त्याच्या हातात दे, त्याच्या हातात.
धर धर धर.
मला ते मला ते शाबास.
हा.
सोडू नको अरे, सोडू नको अरे, गेले गेले.
अरे काय
जाऊ दे
दारू नाही कर.
झाडून घे, झाडून घे.
जाऊन हे काढतो बघ आता हे.
मी नाही काय करता.
काय
अरे तू रातभर हेच उद्योग करशील बाबा आता.
काढ
काय लवकर
नाही निघत.
काय लवकर
कालवते
अरे नाही निघत,
दे काढ.
कालवत.
नाही निघत.
दे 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 दे, जाऊ दे काढून
काय दाणे काढून
खडीवर खडीवर जर चार पाच मिनिटं खेळला झोपला त्याला
गाणे काढून
निघत निघत
झोपला. हा धर, शाबास केला.
Thank you म्हणा आत्याला.
सोडायचं नाही.
सोडून देतोय.
खेळ खेळ खेळ.
दूध जळालं काय?
दूध चालू आहे बघ बरं.
दूध बघ बरं शौर्य.
तुझं आलंच नाही. उडी उडी जा पतंग, उडी उडी जा.
उडी उडी जा, उडी उडी जा.
शौर्या, कोणी आणले फुगे तुला?
आत्याने.
काय शौर्य बाळाला फुगे कोणी आणले?
सोड सोड सोड, जाऊ दे.
अरे गेले गेले गेले. पकडले आत्याने. शौर्य
रात्री जाता असा उड्या मारीत झोपतच.
झोपायचं नाही तर रातभर माझा फुगा पण इथंच ठेव.
रात्री काहीतरी म्हणत होता झोपत.
फुटल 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 तू.
थांब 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 थांब, हातात गुतला. थांब थांब, तो फुगा सोड हातातून. हा इथं धर, इथं धर.
लय गडबड करतो नुसता असा.
हम्म.
अगं दूध जळाले काय?
अगं नाही केलं तुला. अरे थांब, इथं धर, इथं धर.
हा.
थांब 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 ना, इथं धर ना. अरे इथं आहे ना धरायला. सोड तू, थांब.
काय? हा हा.
असं गेली फुकून.
उडून गेलं.
नाही तुम्हाला तो
काढ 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 काढ, उडी मार, एकदा काढ, उडी मार, उडी मार.
नाही तुम्हाला मला
तू काय तुझी बाजू नाही निघत, तू काय?
अयो,
Thank you.
इकडे बघ, इकडे बघ, एका जागेवर आहे की उभ्या. इकडे बघ ना.
I don't know.
आ.
I don't there.
तुम्हाला तेच काम लावा आता. अरे अरे, गलपाला लागलं कुठून.
आता
शौर्य वाच ना बाळा, आता इथे बांधून ठेवू का?
नाही पुनून.
नाही जात बघ. अरे, अरे, थांब, थांब. नको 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 नको.
कोण?
मम्मी, आता मी फुका
हो.
धर ना फुगा तू धर.
फुका दाखवते मी.
हा दाखव दाखव.
हा फुगा.
असं डग.
हे पहा, आमच्या शौर्य बाळाला आत्याने फुगा आणलाय आणि हा निळा निळा फुगा, अजून पिवळा लाल, पिवळा लाल दाखव.
नाही फुका. किती फिरायला.
हा पिवळा लाल फुगा, निळा निळा फुगा, असं घे खाली दाखव.
चला दाखव.
शौर्य बाळ आमचे फुगा फुगा खेळत. आत्याला thank you म्हणा, आम्हाला फुगा आणला.
Thank you.
पप्पी दे.
पप्पी द्या आत्याला. पाहते तर आत्याला म्हणा, आत्या thank you, छान छान फुगे आणले.
Thank you आजी. चांगलं काय मला.
तुला आवडले का फुगा? शौर्य बाळाला फुगा आवडला का? हे बघ, हे बघ तू शौर्य बाळ फुगा दिसतोय, हे बघ शौर्य दिसतोय.
चल तू.
अय्या, आता फुगे गेले वरती. आता काय करायचं?
बलून काटे.
आता कसे काढायचे?
लालू कुठे?
दादू
ये इथे.
कुठे दादू तिथे मेशम आती दल इनी काय फुका
हम्म.
अरे बापरे, ते कुठं जाऊन बसवलं आता कसं निघायचं?
आता शौर्यने आत्याला झाडू आणून दिलंय आणि फुगे काढायला सांगितलं. आता फुगे बघा कुठे जाऊन बसल्यात. <laughs>
लवकर लवकर काढ
लवकर काय तू सोड वर, मी बसते लवकर गाडी.
हा, शौर्य दादा म्हणतोय लवकर काढ फुगे.
कसे गुंतावलेत काय माहिती.
आता गुतला फुगा.
अगं बाई, ते गुटला तिथं नटाला, आता नटाला गुतलं वाटतं तिथं.
हा गुतला. आता आला आला आला.
वर नको सोडू, ते गुतून बसते.
<laughs> गेले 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 गेले.
अरे अरे इकडे इकडे, मला पण नको लावू.
आची thank you
पप्पी दे, पप्पी दे, इकडून दे.
<laughs>
आची thank you
Welcome.
आता thank you. अरे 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 सोडू नको, अरे सोडू नको. अरे पकड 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 पकड. अय्या बघा शौर्य सोडून दिले त्याला, किती मजा वाटली. कसं सोडू ते.
I B नाही मला
सोडून दे.
अयो आडू ना. आता गेले वरती, आता कोण काढीन? हा आत्याला काही बसूनच द्यायचं नाही. <laughs> ए शौर्य
शरीर तू उगाच आणलं असं करून द्यायला लागला तुम्हाला, आणून द्या वरून हे काम लावले. दूध नको काय? दूध दे ना.
ये
ते पुका पुका दिले ते
काय करते वया तुझ्या आणलं असं वाटायला लावायला तब्येत वर बस खाली.
आत्याला दाखव दाखव. कोण आलं रे शौर्य?
ए लाडू
याला असं दोरा असत.
एक लोरी असतं याला,
लेकर इले कलर लेकर आली काली
एक निळा कलर, एक लाल कलर, दुसरा पिवळा कलर.
ए
अय्यो आता
आता काय करायचं?
आता
आजी दादूने काय
आत्ते गाडून
आत्यानेच आणलाय ना, आत्याला एक तास झाले जमी तुझ्या सारखंच. <laughs> आत्या झाडून कर.
दे मी गाडी दे. तुझंच गाडी ती. हा हं.
हा घे.
बरं. बलून भारी भेटले, डायरेक्ट वर चिटकवाय.
छान आहे ना ग फुगे, मस्त आहेत.
हो मस्त. कुठं भेटले हे बलून?
अगं मी स्टँडच्या समोर आले होते.
हा का, भारी ते बलून वरती चिटकून नका डायरेक्ट सोडल्यावर.
हवा असते ना ते वर जातात निघून, असे बाहेर सोडून डायरेक्ट वर निघून जातात.
हा.
क्वालिटी छान आहे फुग्यांची.
नाही ते दुसरे असतात ते वेगळे आहेत अगं.
तिलीला तू
हा
व्हिडिओ मध्ये.
त्याला काहीतरी बांधावं काय ना आता, हे नाही मला माहित आहे. लागलाय.
ये <laughs> शौर्य बाळा, आता तू सांग, फुगे कुठे सोडले तू? वरती सोडले ना?
तुला दादा
आता आत्याने काढले. अय्या बघा आता काय आयडिया केली बघा फुग्यांना, छान छान झाले. <laughs> वा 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 वा.
अरे अरे हातात होत ते आता फोडून टाकेन मग.
अय्यो आता लय वरती नाही जात. <laughs>
मम्मी दाखव, डीजे दाखव.
वा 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 वा.
मला बोलून तो डीजे केला.
वरती जात आणि पुन्हा खाली येतं. किती छान झाले ना.
आता बघ, थांब थांब. अरे फू करायचं.
असं बड्डेच्या वगैरे असं त्यावेळेस असं फुग्यांचं करून असं केलं तरी उभे राहीन छान आहे ना, किती छान वाटतंय. इकडे बघून खेळ, इकडे बघा. हे बघ मोबाईल चालू केलाय मी, मोबाईलमध्ये दाखव तुझे फुगे. गेले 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 गेले. ये आता काय त्याला मजा वाटाना खेळायला. इकडं आण, इकडं आण, आपण वरती सोडू.
थांब, ते काढून देऊ का? काढू का ते?
काय?
त्यांचा दुसरा धागा बांधते मोठा. हा?
नाही बनू, नाही बनू.
नाही ते धागा तुटला, छोटा झाला ना, तुटून गेला, तुटून गेला धागा. अरे
फुगे गेले वरती. आता
दारू कुठे?
कुठे ठेवला तू?
इथे दारू. दारू निकाल.
थांब थांब एक मिनिट थांब.
दारू निकाल तू.
सुई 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 सुई
दारू निकाल तू.
काढते, थांब.
दारू निकाल.
अरे काढणार नाही बरं का मम्मी.
दारू निकाल.
मम्मी का मग
शौर्य ए
दारू निकाल.
फुगे बसले वरती जाऊन आणि शौर्य बसला सोप्यावर जाऊन. <laughs>
मला उची पकडा दाखव.
तुला दाख. हे आमचे शौर्य बाळ फुगा फुगा खेळतय.
बघा पडली ती उची.
हा बघा इकडं फुगा आहे वरती. शौर्यने स्वतः सांगितलं आज फुगा बघा वरती, बघा बघा म्हणा फुगा आहे वरती.
ने उची निकाल तू.
आमची आत्या फुगा काढती सांग आता. शौ Thank you.
Thank you.
आत्याने फुगा काढला.
अगं बाई, आता या लेट बनवून काय झालं?
काय झालं आता? आता आत्याने काढला फुगा. शौर्य का काय जादूची कांडी, शौर्य बाळा का जादूची कांडी आहे हे बघा.
गाडी sabon
हा
एक इवोक
हा याला काय म्हणतात?
गबो गबो हशी बसोची गबो होते.
हा हा
असे काय बनवते तू?
धरायला बघते ना लांब.
हं?
हे पहा आता शौर्य बाळाला त्यांनी काढून दिले फुगे. दाखव रे शौर्य. सोडून देतोय शौर्य फुगा, सोडून देतोय.
खाली आता सगळं गिरणार आहे आज ना.
हा पकडले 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 पकडले.
हा, आता सोपं झालं काढायला.
मामी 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 मामी.
काय काय म्हणतोय?
मला बी दे मम्मी मम्मी मधीच.
मला दे मला दे. हा
सरक फॅन सोड.
थांब थांब.
काय
जा. नाही निघत.
निघते.
हे बघ ना, नाही निघत.
गेला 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 गेला. पकडा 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 पकडा. त्याला फुगे सोडायला लय मजा वाटते बरं का, ते वरती जातं ना असं,
मला दे मला उची नाही देत, उचलला नाही.
बाहेर
तुला नाही येत. अय्या बघ इकडं बघ आता, ये गेले वरती. <laughs> आता
मम्मी काय मुली काय आता
तू काय ना
आता दमला असेल ना तू.
काय मला डोकं आली,
काय
ये
मला डोकं आली.
आता गेलं ते.
आता कसं काय काढायचं शौर्य?
खुर्ची आण आता जा.
याला उड्या मारायला.
आता फुगे बसले बाजूला सरत बघ मी, मला बघू दे त्यांनी कशी खुर्ची आणली.
थांब, कपडे काढ.
बाई कसं डोकं आहे बघ ना, खुर्ची घेऊन आलाय. खुर्ची उभं राहून काढा आहे की नाही?
खुर्ची कुठे न्यायची?
खुर्ची कुठे ठेवायची? तिकडं तिकडं उभे राहून काढायचं काय? Nita Happy Moments तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आमचा चाललेला आहे बलून बलून खेळ, फुगाचा खेळ. शौर्य बाळ काय आणलं आत्याने तुला?
बुका.
फुगा. तर शौर्य आता आत्याने फुगा आणलेला आहे आणि शौर्य मगाच्यापासून फुग्याच्या पाग पाठीमागच पळतोय, खेळतोय, सोडून देतोय, पुन्हा सगळ्यांना पकडायला लावतोय, पुन्हा सोडून देतोय. त्याला खूप आनंद झालाय फुगे पाहून आणि तो मस्त एन्जॉय करतोय आता. तर तुम्ही पण पहा शौर्य कसा खेळतोय ते. आता तो आम्हाला रात्रभर जागवणार आहे असंच, पण चला त्याच्या आनंदातच आपला आनंद आहे, है की नाही Shaurya? Bye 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 म्हण.
Bye bye.
खुश राहा, मस्त राहा, आनंदात राहा.
कोसा कोसा.